मित्रांनो, ब्रश कटरला जे आपली विडर अटॅचमेंट आहे ते बघू शकता की आपला हा जो रोटर आहे त्यांचा अटॅचमेंट आहे, ते आपल्या ब्रश कटरला जोडल्यानंतर ते कशा प्रकारे चालत आहे.
या बघू शकता 52 cc मध्ये टू स्ट्रोक मॉडेल सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. खरेदीसाठी नक्की संपर्क करा. आणि या मॉडेलला बघू शकता की आपण 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये देतोय. संपूर्ण भारतामध्ये आपलं हे आपल्यासारखी ऑफर कोणच देणार नाही. 50 cc, 52 cc आणि 35 cc.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती गुरुजी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer agro machinery तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मार्केटमध्ये 35 cc तुम्ही ब्रश कटर बघितला असेल, पण आपल्या agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी 50 cc brush cutter आणलेला आहे. मार्केटमध्ये जे आपल्या बाकीच्या कंपन्या आहेत त्या तुम्हाला 35 cc ला 50 ccचा स्टिकर लावून आपले मशीन विकतात. शेतकरी मित्रांनो, खराखुरा आपला जो ब्रश कटर आहे 50 ccचा, तो ब्रश कटर फक्त आपली agrineer agro machinery कंपनी देते, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी काम करते. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की 35 cc मध्ये साइड पॅक आणि 35 cc मध्ये बॅक पॅक अशी दोन मॉडेल आहेत. आणि इकडे बघू शकता की आपला 50 cc मध्ये साइड पॅक आणि सोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक नाही दोन नाही तर तब्बल 5 अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देणार आहे. यामध्ये बघू शकता हे आपल्याकडे रोटर आपण आणलेला आहे. यामध्ये आपली ही विडर अटॅचमेंट आहे, फ्लॅट रोटर आहे, डेप्थ टिलिंगचा रोटर आहे. या तिन्हीपैकी कोणताही एक रोटर तुम्ही घेऊ शकताय या मशीन सोबत फ्रीमध्ये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपला 50 ccचं जे आपलं बॅकपॅक मॉडेल आहे त्याचं अनबॉक्सिंग मी तुम्हाला करून दाखवतो. हा व्हिडिओ हा लाईव्ह असणार आहे. बघू शकता की अनबॉक्सिंग मध्ये आपल्या बॉक्स पॅक मध्ये ह्या सर्व ज्या काही अटॅचमेंट आहेत त्यामध्ये येतात. हा आपला जो फायबरचा गार्ड आहे तो आपल्या मशीन सोबत येतो. त्यानंतर हा हँडल आहे, त्यानंतर हा जो आपला गार्ड आहे पॅडीचा मेटलचा तो होल्डर आहे. त्यानंतर बघू हा मेटलचा गार्ड सुद्धा आपल्या मशीन सोबत फ्रीमध्ये येणार आहे. त्यानंतर आपलं 50 ccचं हे बघू शकता बॅकपॅकचं इंजिन आहे, जे आपल्या ॲग्रीनीरचं इंजिन आहे. बघू शकता की चांगल्या दर्जाचं मशीन आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. हे बघू शकता की आपलं हे 50 cc बघू शकता मार्केटमध्ये यामध्ये बघू शकता 35 cc ला 50 ccचं स्टिकर लावून विकतात. आपण आहे ते खरा 50 cc brush cutter देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी म्हणजे agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, यासोबत बघू शकता तुम्हाला ग्रास कटिंग करण्यासाठी आपला नायलॉन ट्रिमर आहे तो सुद्धा आपल्या मशीन सोबत येतो. सोबत तुम्हाला आपलं बघू शकता हे टूलकिट आहे, टूलकिट सुद्धा येते. त्यानंतर हा जो बीकर आहे तो ऑइल टाकण्यासाठी आपण बीकर सुद्धा देतो. त्यानंतर बघू शकता की आपलं हे 80 दाताचं ब्लेड आणि 3T blade अशी दोन्ही ब्लेड आपण या मशीन सोबत फ्रीमध्ये देत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की 5 अटॅचमेंट जे आम्ही म्हणलो त्यामध्ये हे 3 दाती ब्लेड आहे, हे 80 दाताचं ब्लेड आहे, त्यानंतर हा नायलॉन ट्रिमर आहे.
त्यानंतर बघू शकता हा कोणताही एक प्रकारे रोटर घेऊ शकताय आणि आपल्या झाडे कापण्यासाठी चेनसॉ, म्हणजेच आपल्या झाडे किंवा झाडाच्या फांद्या कापण्यासाठी चेनसॉ अटॅचमेंट आहे ती आपण आपल्या या ब्रश कटरला जोडलेली आहे. हीच ती अटॅचमेंट आहे जिच्या मदतीने आपण आपल्या झाडाच्या फांद्या कापू शकतो. लाईव्ह डेमो, लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आहे, यामध्ये बघू शकता कशा प्रकारे हे फांद्या कापत आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं जबरदस्त असं मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे agrineer कंपनीने. agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी आहे. उच्च दर्जाच्या मशिनरी फक्त आपणच देतो, सोबत आपण त्याला सबसिडी सुद्धा देतो. शेतकरी मित्रांनो, 35 cc, 50 cc आणि 52 cc अशी बरीच सारी मॉडेल आहेत. 2 stroke, 4 stroke, side pack, back pack बरीच सारी मॉडेल आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणले आहेत. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा जो लाईव्ह डेमो आहे, लाईव्ह कशा प्रकारे काम करतंय याचा सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. यामध्ये साईड पॅक मॉडेल कसं चालतंय, बॅक पॅक मॉडेल कसं चालतंय, नायलॉन ट्रिमर कसा चालतोय, त्यानंतर आपली चेन्सॉची अटॅचमेंट कशी चालते, याचा जो काही लाईव्ह डेमो आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे तो आपण दाखवूया.
शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनियरचं जे बघू शकता हे बॅकपॅक मॉडेल आहे, नायलॉन ट्रिमर त्यामध्ये चालत आहे. कशा प्रकारे गवत काढत आहे बघू शकता. यामध्ये आपलं जे नायलॉन ट्रिमरची अटॅचमेंट आपण जोडलेली आहे, मशीन सोबत आपल्याला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये येतात. यामध्ये ही बघू शकता ही एक अटॅचमेंट आहे जिचं नाव आहे नायलॉन ट्रिमर, जे की आपलं गवत कापण्यासाठी एकसारखं गवत आपण कापू शकतो या नायलॉन ट्रिमरच्या मदतीने. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता हे मशीन कशा प्रकारे चालत आहे.
नंतर शेतकरी मित्रांनो, आपलं साईड पॅकचं मॉडेल आणि बॅकपॅकचं मॉडेल कुठल्या शेतकऱ्यांनी घ्यावं याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती देतो. हे बघू शकता की आपलं हे साईड पॅकचं मॉडेल आहे, हे आपलं बॅकपॅकचं आहे. साईड पॅकचं मॉडेल कुणी घ्यावं की ज्यांचं आपली शेतकरी बांधवांनो जे जमीन आपली सरळ आहे, सरळ जमिनीमध्ये चालण्यासाठी आपलं हे साईड पॅकचं मॉडेल कधीही बेस्ट राहतं, कारण की ते चालवताना ते आपल्याला एका साईडला असतं आणि त्याला बेल्ट असतो आणि त्यामध्ये जमीन आपली जर सरळ असेल तर साईड पॅकचं मॉडेल तुम्ही नक्की खरेदी करावं. बॅकपॅकचं मॉडेल कुणी घ्यावं की ज्या शेतकरी बांधवांची जमीन आहे ती उतारावर आहे किंवा एकसारखी जमीन नाही, त्यांनी आपलं बॅकपॅक्स मॉडेल घ्यावं, कारण बॅकपॅक मॉडेल आपल्याला पाठीमागे बेल्ट असतो आणि एक प्रकारे बॅग आपण घेतो, त्या प्रकारे हे आपलं बॅकपॅक्स मॉडेल असतं आणि सर्व लोड आहे तो खांद्यावर असतो आणि आपण हँडल आपल्या हातामध्ये पाहिजे असं आपण त्याला वळवू शकतो. फ्लेक्झिबल त्याला होज असते आणि त्या होजच्या मदतीने आपण कसंही इकडे तिकडे वळू शकतो आणि आपलं जे कटिंगचं जे काम आहे ते करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपली ही दोन्ही मॉडेल तुम्ही खरेदी करू शकता. यासोबत तुम्हाला काय काय भेटणार आहे, त्याची किंमत काय हे सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह याच व्हिडिओमध्ये सांगतो. यामध्ये साईड पॅक्स मॉडेल घ्या किंवा बॅकपॅक्स मॉडेल घ्या, यासोबत तुम्हाला 80 दाताचं ब्लेड आहे ते मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता चेन्सॉची अटॅचमेंट आहे, ते झाडे किंवा झाडाच्या फांद्या कापण्यासाठी त्यामध्ये ही अटॅचमेंट तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर हे जे 3 रोटर आहेत, हे डेप्थ टिलिंगचा रोटर आहे, यामध्ये ह्या मशीन आहे, हे जे काय रोटर आहे त्यामध्ये आपली जी जमीन आहे ती उकरण्यासाठी किंवा जे ढिकळ आहे ते तयार करण्यासाठी ही जी जमीन आहे बघू शकता, या जमिनीवर सुद्धा हेच मॉडेल आपण चालवलेलं आहे. या जमिनीमध्ये जे ढिकळ तयार झालेत त्या डेप्थ टिलिंगच्या रोटरने होतात. त्यानंतर हा जो फ्लॅट ब्लेडचा रोटर आहे यामध्ये ऊस किंवा आपल्या सरीवरचं गवत किंवा आपलं 2 पिकामधलं गवत सुद्धा किंवा आळी करण्यासाठी सुद्धा हे आपण रोटर आहे तो वापरू शकतो. त्यानंतर आपली ही जी विडर अटॅचमेंट आहे, टिलर अटॅचमेंट सुद्धा आपण त्याला म्हणतो, यामध्ये विडरची जी अटॅचमेंट आहे गवत काढण्यासाठी हे काम करते आणि एक प्रकारे अशा आपलं जे गवत आहे ते चांगल्या प्रकारे या रोटरच्या मदतीने आपण काढतो.
त्यानंतर ह्या ज्या तिन्हीपैकी कोणता एक रोटर, त्यानंतर चेनसॉ आणि त्यानंतर 80 दाताचं ब्लेड झालंय. त्यानंतर आपलं हे 3 दाताचं ब्लेड आपल्याला येतं आणि आपला जो नायलॉनचा जो ट्रिमर आहे तो बांधावरचं गवत किंवा लॉन किंवा कोणत्याही प्रकारचं गवत कापायचं असेल तर बघू शकता हा जो ट्रिमर आहे तो आपल्याला या मशीन सोबत येणार आहे. त्यानंतर आपल्या साईड पॅकची मॉडेलची किंमत काय आहे, बॅकपॅकची मॉडेलची काय किंमत आहे, त्या किमतीबद्दल मी थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. शेतकरी मित्रांनो, हा जो लाईव्ह डेमो आहे तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर आपले जे काय या मशीनची किंमत आहे त्या आपल्या किमतीकडे आपण वळूया. यामध्ये आपलं 35 cc जे मॉडेल आहे यामध्ये बघू शकता की आपलं हे 35 ccचं साईड पॅक मॉडेल आहे विथ तुम्हाला 5 अटॅचमेंट. बघू शकता हे आपलं साईड पॅकचं ॲग्रीनीरचं जे मॉडेल आहे हे फक्त आणि फक्त तुम्हाला 13,000 रुपये भेटणार आहे. त्यानंतर हे 35 cc मध्ये जर तुम्ही बॅकपॅकमध्ये बघू शकता विथ 5 अटॅचमेंट, यामध्ये हे बॅकपॅकचं मॉडेल आहे ते फक्त आणि फक्त तुम्हाला 14,000 रुपये भेटणार आहे. यानंतर 50 cc कडे आपण येऊया. 50 ccचं आपलं साईड पॅकचं मॉडेल आहे हे बघू शकता. या 50 ccच्या मॉडेलची फक्त आणि फक्त प्राइस आहे 14,500. त्यानंतर हे आपलं जे बॅकपॅक मॉडेल आहे 50 cc backpack model याची किंमत आहे फक्त आणि फक्त 15,000 रुपये विथ 5 अटॅचमेंट. त्यानंतर शेतकरी मित्रांनो हे 50 cc झालं, 35 cc झालं, 52 ccचे जे आपलं जे मॉडेल आहे त्यामध्ये आपल्याकडे साईड पॅक मॉडेल आहे याची किंमत पण फक्त आणि फक्त 12,000 रुपये राहणार आहे. हे मॉडेल आपल्याला 2 स्ट्रोकमध्ये भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही पाचही मॉडेलची मी तुम्हाला माहिती सांगितली. त्यानंतर तुम्हाला ह्या 5 अटॅचमेंट आहेत, यामध्ये बघू शकताय 80 दाताचं ब्लेड आहे, 3 दाताचं ब्लेड आहे, चेनसॉ आहे, त्यानंतर हा तिन्हीपैकी कोणताही एक रोटर आहे, नायलॉन ट्रिमर आहे. या ज्या सर्व अटॅचमेंट आहेत त्या तुम्हाला मशीनसोबत फ्रीमध्ये येणार आहेत आणि त्याची काही किंमत आहे ती मी सुद्धा डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितली. यानंतर शेतकरी मित्रांनो हे ऑर्डर कसं करायचं ते मी सुद्धा सांगतो. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आपलं हे मॉडेल आहे ते मागू शकताय. त्यानंतर आपलं हे ट्रान्सपोर्ट आहे, त्यानंतर आम्ही ट्रान्सपोर्ट करू शकतो. तुम्हाला हे ज्या मशीन आहेत तुम्हाला मी बाय ट्रान्सपोर्ट आपण पाठवू शकतो. त्यात डिलिव्हरीचा जो काही चार्ज आहे तो मध्ये 200-300 रुपये काय असेल तो 400 तो जो चार्ज आहे तो तुम्ही सोडवून तुमच्याकडे घ्यायचा आहे. आम्ही तुम्हाला डिलिव्हरी तिकडून पाठवणार. त्यानंतर तुम्हाला रिसीव्ह करताना ती जी काही अमाऊंट आहे ती भरायची आहे. त्यानंतर आपलं बुकिंग करायचं असेल तर फक्त तुम्ही 2000 रुपये देऊन सुद्धा हे मशीन बुक करू शकताय. राहिली जी काही रक्कम आहे ती तिथं आल्यानंतर तुम्ही जी रक्कम आहे ती देऊन तुम्ही मशीन हँडओव्हर करू शकताय. अशा प्रकारे जी काही प्रोसेस आहे ती राहणार आहे आणि यामध्ये शेतकरी मित्रांना कोणताही त्रास होणार नाही. संपूर्ण जी काही प्रोसेस आहे ती कंपनी करणार आहे. डिलिव्हरीमध्ये तुम्हाला इकडून टाकण्याची जबाबदारी कंपनीची आहे. तुम्ही फक्त ट्रान्सपोर्टचा काही चार्ज आहे तो थोडा चार्ज आहे तो देऊन आपलं मशीन आहे ते आपल्या दारापर्यंत मागवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे काही किंमत आहे ते राहणार आहे आणि मशीन ह्या उच्च दर्जाच्या आहेत. यासोबत बघू शकता ही आपल्या शेताची जी कामं आहे ती करू शकतोय. यामध्ये गहू, त्यामध्ये भात, या बरीच सारख्या पिकं आहे ती कापू शकतो. ऊसाच्या सरीवरचं गवत कापू शकतो. शेतकरी मित्रांनो, झाडाच्या फांद्या कापू शकतो. आणि एवढ्या सगळ्या अटॅचमेंट ह्या फक्त आपणच देतो, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी काम करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी काही ऑफर आहे ती असणार आहे आणि ही ऑफर आहे ती मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. या ऑफरचा नक्की फायदा घ्या, आपलं मशीन आज बुक करा. शेतकरी मित्र, या मशीन कसं जोडायचं, आल्यानंतर कसं जोडायचं, ही जी काही टेक्निकल इन्फॉर्मेशन आहे त्या टेक्निकल इन्फॉर्मेशनसाठी आपल्या ॲग्रिकल्चर विथ agrineer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी ती लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन ह्या सर्व डिटेलमध्ये हा व्हिडिओ पहा. ट्रान्सपोर्टमध्ये आल्यानंतर ती मशीन जोडायचं कसं, त्यामध्ये कोणतं ऑइल टाकायचं, ह्या सर्व डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवले आहेत. त्यावर टेक्निकल इन्फॉर्मेशनसाठी लक्षात ठेवा, फक्त ॲग्रिकल्चर विथ agrineer या आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला टेक्निकल माहिती मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या शेती गुरुजी या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.